आवळ्याची अशी चटणी खाल्ली आहे का कधी? तर चला, व्हिटॅमिन सीने भरपूर असलेली, केसांच्या आरोग्यासाठी चांगली असलेली आवळ्याची चटणी कशी करायची ते आपण आज बघूया. अतिशय सोप्या पद्धतीने, गॅसची गरज नाही, कसलीही गरज नाही. तुम्ही ही चटणी रोज खा, पहा खूप छान लागते. 2 टाइम रोज खा, तुमच्या केसांचे आरोग्य सुधारेल. आणि पहा, एकदा खाऊन पहा. फक्त ही चटणी करून फ्रीजमध्ये ठेवायची आहे. 2 ते 3 दिवसांनी पुन्हा फ्रेश आवळे आणून पुन्हा करायचे आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, संपूर्ण रेसिपी पहा, आवळ्याची चटणी कशी करायची अवश्य पहा आणि इतरांना देखील शेअर करा.
स्वामी समर्थ. आता बऱ्याच मुलींच्या पांढऱ्या केसांची समस्या असतात, तर आवळा खायला काय काय मुलींना आवडत नाही, कोणाला आवडतं. आता तर मोठी आवळे तर बंद झालेली आहे, परंतु तरीसुद्धा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर चला तर पाहूया आपण आवळ्यापासून कशी स्वादिष्ट चटणी करूया. आणि तर आपण असे आवळे ठेचून घ्यायचे आहे. आता बऱ्याचशा मुलींचे पांढरे केस होतात, तर ते पांढरे केस होतात त्यांना आवडत नाही आवळे खायला, कोणाला तुरट लागतात म्हणून. तर आता हे नवीन प्रकारचे आवळे म्हणजे असं हे सुद्धा आवळे, याच्यामध्ये सुद्धा सी सी विटॅमिन असतं. तर आपण काय करायचं आहे, आता आपण एक अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे, अद्रक घ्यायचं आहे. अद्रक घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे आवळे घ्यायचे आहेत, लाल तिखट घ्यायचं आहे आणि सैंधव मीठ घ्यायचं आहे आणि काळं मीठसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आपण प्रथम काय करायचं, हे आवळा असा ठेसून घ्यायचा, त्याच्यातली बी अशी बाजूला काढायची. याप्रमाणे आपण असं करायचं. तर आपण त्याच्यातली बी काढून टाकूया, कारण ही बी जी आहे बीने आपल्याला किडनी स्टोनसुद्धा होऊ शकतो. याप्रमाणे आपण आता असे ठेसून घेऊन त्यातले सगळे अशा बिया अशा बाजूला साईडला काढूया. कारण आपण दगडाच्या ह्यात करतो त्याच्यामुळे ते स्वादिष्टसुद्धा होतं आणि मुलींना फार आवडतं. जी चटणी जर नुसती खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. आणि केसांच्या ज्या समस्या असतात, आता आपण रोज 2 आवळे खाल्ले, 6 महिने जर कंटिन्यू आपण हे आवळे खाल्ले तर आपले जे केस जे अकाली पांढरे होतात ते पांढरे व्हायचे थांबतात. आपल्याला आता त्याचे सीझन चालूच आहे, तर आपण हे आवळे भरपूर आणून ठेवावे आणि याप्रमाणे आपण करून एखाद्या बरणीत, काचेच्या बरणीमध्ये, चिनी मातीच्या बरणीमध्ये स्टॉक ठेवून द्यायचा. रोज एक एक चमचा जरी खाल्लं सकाळ संध्याकाळ तर त्याचा फार फरक पडतो. आवळा हा सर्व आपल्या अमृतच आहे. याप्रमाणे आपण सगळे याप्रमाणे आपण सर्व ठेसून घेऊया पटापटा. त्याचा रस पण त्याच्यामध्ये राहतो, वाया जात नाही. त्याच्यामुळे आपण दगडाच्या उखळामध्ये आपण सगळे आवळे करून घ्या. मी भरपूर आवळे आणून ठेवले, मला फार आवडतात आवळे.
खरं बऱ्याचशा मुलांना ही भाजी आवडत नाही, ती भाजी. आणि मी पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. रक्तवाढीसाठी आपल्याला बीट, टोमॅटो, गाजर ह्याचा रस कशा प्रकारे करायचा, कसं प्यायचं. रक्ताची ज्यांना कमतरता आहे त्यांनी कंटिन्यू जर 6 महिने जर पिलं तर रक्ताची कमतरता राहत नाही. त्याप्रमाणे आपल्याला सर्व बिया ठेसून घ्यायच्या आहे. मुलींना फार आवडतात असे. आपण हे आवळे ठेसून घेतले, याच्यामध्ये आपल्याला अद्रक असं त्याचं सालपट काढायचं आणि मस्त छान किसून घ्यायचं आहे. किसून घेतलं हे आलं आपण. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे सैदो मीठ टाकायचं आहे. सैदो मीठ, काळं मीठसुद्धा टाका तुम्ही तुम्हाला आवडीप्रमाणे. आणि हे लाल तिखट, हे मस्तपैकी आता ही तोंडाला पाणी सुटले माझ्या तर. <laughs> हे का किती छान झाली बघा चटणी. आता ही चटणी जी आहे रोज मुली पण अशा आवडीने ना जेवण आवडीने असे खाऊ म्हणून सुद्धा खाऊ शकतात, खूप सुंदर लागते. आता माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आवळ्याची चटणी खाऊया. नमस्कार.